नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या GK by Sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती तसेच पोलीस पाटील किंवा उच्च न्यायालयासाठी अत्यंत महत्त्वाचे आपण आज प्रश्न घेतलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत मित्रांनो, जे की 2025 ते 2018पर्यंतचे जे की क्वेश्चन वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यांचा आज आपण अतिमहत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आज आपण घटना व जनक, जे की घटना घडलेल्या आहे त्यांची आपण पाहणार आहोत मित्रांनो. पहिली जे आहे ते मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक कोण? तर मित्रांनो, जे की भारतीय असंतोषाचे जनक म्हणून आपण लोकमान्य टिळक यांना ओळखलं जातो मित्रांनो. मित्रांनो, लोकमान्य टिळक यांची केसरी व मराठी वर्तमानपत्र आहेत मित्रांनो, ते पण ध्यानात राहून द्या मित्रांनो. आणि भारतीय असंतोषाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. आपला पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताच्या एकीकरणाचे शिल्पकार कोण? तर मित्रांनो, भारताचं एकीकरणाचे शिल्पकार जे आहेत ते मित्रांनो सरदार वल्लभभाई पटेल हे भारतीय एकीकरणाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो, हे अति इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो, ते तुम्ही पाठच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये एक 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 प्रश्नाचे महत्त्व असतं मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न मित्रांनो, पंचशील तत्वाचे जनक कोण? तर मित्रांनो, जे की पंचशील तत्वाचे जनक हे आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांना आपण म्हटलं जातं मित्रांनो, पंचशील तत्वाचे जनक. पुढचा प्रश्न, भारतीय अर्थशास्त्राचे जनक, आर्थिक राष्ट्रवादाचे जनक. मित्रांनो, भारतीय अर्थशास्त्राचे जनक किंवा आर्थिक राष्ट्रवादाचे जनक म्हणून आपलं कोणाला ओळखलं जातं मित्रांनो? तर मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांना आपण भारतीय अर्थशास्त्राचे जनक. मित्रांनो, ह्याला इम्पॉर्टंट करून ठेवा, हा प्रश्न वारंवार विचारला गेलेला आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 6 वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, जे की अर्थशास्त्राचे जनक हे ॲडम स्मिथ यांना आपण ओळख म्हणून म्हटले जाते मित्रांनो. पुढचा प्रश्न, अप्पिको आंदोलनचे जनक कोण? मित्रांनो, जे की कर्नाटक वृक्षासाठी जे की अप्पिको आंदोलन केलं होतं मित्रांनो, त्याचे जे की जनक आहेत ते मित्रांनो पांडुरंग हेगडे हे अप्पिको आंदोलनाचे जनक आहेत मित्रांनो. हे पण इम्पॉर्टंट आहे मित्रांनो.
भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोण? भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोण? Doctor Swami MS Swaminathan. मित्रांनो, तुम्हाला असाच एक प्रश्न विचारतो, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक कोण? मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो. पुढचा प्रश्न आपला, जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण? तर मित्रांनो, जे की जागतिक हरित क्रांतीचे जनक हे नॉर्मन बोरलॉग यांना आपण जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातो. पुढचा प्रश्न आपला, मराठी चित्रपटसृष्टीचे जनक कोण? जे की मित्रांनो, मराठी सृष्टीचे जनक हे आपण दादासाहेब फाळके यांना आपण मराठी चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जातो मित्रांनो. पुढचा प्रश्न, चिपको आंदोलन व हिमालय बचाव आंदोलनचे जनक कोण? तर मित्रांनो, चिपको आंदोलन आणि हिमालय बचाव याचे जे काही जनक आहेत मित्रांनो, सुंदरलाल बहुगुणा हे चिपको आंदोलन व हिमालय बचाव याचे जनक आहेत. प्रश्न पुढचा, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक. तर मित्रांनो, जे की भारताच्या अणुविज्ञानाचे जनक हे डॉक्टर होमी भाभा. पुढचा प्रश्न आपला, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण? तर मित्रांनो, आधुनिक भारत कादंबरीचे जनक हे हरिनारायण आपटे हे आपले आधुनिक मराठी कादंबरीचे जनक आहेत. पुढचा प्रश्न, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? तर मित्रांनो, जे की आधुनिक मराठी कवितेचे जनक हे कृष्णाजी केशव दामले यांनाच आपण केशवसुत यांना या टोपण नावाने ओळखले जाते मित्रांनो. पुढचा प्रश्न आपला, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक कोण? तर मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक हे सर ॲलन ह्यूम यांना आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जनक म्हणून आपण ओळखले जातो. पुढचा प्रश्न, वनमहोत्सवाचे जनक कोण? तर मित्रांनो, वनमहोत्सवाचे जनक कन्हैयालाल मुन्शी हे वनमहोत्सवाचे जनक आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आपला, भारतीय भूदान चळवळीचे जनक कोण? तर मित्रांनो, भारतीय भूदान चळवळीचे जनक आचार्य विनोबा भावे. प्रश्न पुढचा, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक कोण? तर मित्रांनो, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक हे सॅम पित्रोदा हे भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक आहेत. प्रश्न पुढचा, धवल क्रांतीचे जनक कोण? तर मित्रांनो, धवल क्रांतीचे जनक हे वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक आहेत. प्रश्न पुढचा, भारतीय राज्यघटनेचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न, आधुनिक भारताचे जनक कोण? तर मित्रांनो, जे की आधुनिक भारताचे जनक हे राजाराम मोहन राय आहे आणि राजाराम मोहन राय यांनी सतीबंदी ही प्रथा बंद केली मित्रांनो. पुढचा प्रश्न, आधुनिक भारताचे मित्रांनो, आधुनिक भारताचे शिल्पकार कोण? तर आधुनिक भारताचे शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण? राष्ट्रवादाचे जनक सुरेंद्रनाथ बॅनर्जी. पुढचा प्रश्न मित्रांनो, आधार कार्डचे जनक कोण? तर नंदन नीलकेणी हे आधार कार्डचे जनक आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न, भूमितीचे जनक कोण? तर मित्रांनो, भूमितीचे जनक हे युक्लिड हे भूमितीचे जनक आहेत मित्रांनो. प्रश्न पुढचा, भारतीय मेट्रोचे जनक कोण? तर मेट्रो ही जी की ज्यांनी सुरुवात केली मित्रांनो, त्याची ई श्रीधरन हे भारतीय मेट्रोचे जनक आहेत. पुढचा प्रश्न, आधुनिक रसायनशास्त्राचे जनक कोण? सर ए लावाझीव हे आधुनिक रसायनशास्त्राचे जनक आहेत. प्रश्न पुढचा, वैद्यकीय शास्त्राचे जनक कोण? वैद्यकीय शास्त्राचे जनक हे हिप्पोक्रॅटस हे वैद्यकीय शास्त्राचे जनक आहेत. प्रश्न पुढचा, आयुर्वेदाचे जनक कोण? चरक, अति इम्पॉर्टंट. प्रश्न पुढचा, सहकार चळवळीचे जनक कोण? सहकार चळवळीचे जनक हे रॉबर्ट ओवेन हे सहकार चळवळीचे जनक आहेत. प्रश्न पुढचा, भारतीय कुक्कुटपालन उद्योगाचे जनक कोण? डॉक्टर BV राव हे आहेत मित्रांनो. प्रश्न पुढचा, भारतीय सिव्हिल सेवेचे जनक कोण? तर मित्रांनो, जे की गव्हर्नमेंट नोकरी ही ते जे काही जनक आहेत मित्रांनो, लॉर्ड कॉर्नवॉलिस. मित्रांनो, यांनी जे की भारतीय सिव्हिलची जी काही स्थापना केली होती मित्रांनो. पुढचा प्रश्न, भारतीय व्याघ्र प्रकल्पाचे जनक कोण? भारतीय व्याघ्र प्रकल्पाचे जनक कोण? तर मित्रांनो, कैलास साकला हे भारतीय व्याघ्र प्रकल्पाचे जनक आहेत मित्रांनो.
प्रश्न पुढचा, कोकण रेल्वेचे जनक कोण? तर मित्रांनो, कोकणात जे की रेल्वे चालू करण्याचं जे आहे ते मित्रांनो श्री ई श्रीधरन हे जे की कोकण रेल्वेचे जनक आहेत मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण घटना व जनक हे पाहिलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला दुसऱ्या पण व्हिडिओला व्हिजिट देण्याचा प्रयत्न करा आणि आपलं चॅनल लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हे जे क्वेश्चन आहेत तुम्ही वारंवार याचं रिव्हिजन करत राहा आणि 100% तुम्हाला ह्यातून एक ना एक प्रश्न आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, धन्यवाद.